आजच्या कॅबिनेटमध्येही या ठिकाणी मांडला गेला आणि एकूणच आजची पीक पाहणीच्या संदर्भातली राज्याची परिस्थिती कॅबिनेटच्या समोर या ठिकाणी आणली. यामध्ये पीक विम्याच्या संदर्भात तात्काळ माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि कृषी विभाग हे पीक विम्याच्या कंपन्याच्या प्रमुखांच्या सोबत येणाऱ्या आठवड्याभरामध्ये.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांसाठी तातडीची व महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येते. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 15 ऑगस्ट 38,000 रुपये. कशाचे काय सर्व बघणार आहोत व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 38,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप पैशाची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची आनंदाची बातमी समोर येते. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सरकार हे सांगत आहे की नमोचे पैसे कधी येणार, मी सर्व सांगणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये तुम्हाला तुमचे नमोचे पैसे ते 4000 रुपये तुम्हाला त्याची KYC करायची आहे. नमो नंतर तुम्हाला अनुदान, कापूस सोयाबीनचं अनुदान येणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक अट आहे, ती तुम्हाला पूर्ण करावी लागेल, फॉर्म भरायचा आहे. तो व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत टाकेल. शेतकरी मित्रांनो, दुसरे व्हिडिओ असतात चॅनलवरती, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तो कोणता फॉर्म आहे त्याच्यासाठी अनुदान भेटणार तोही मी तुम्हाला सांगणार. तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचेही पैसे तुमच्या खात्यामध्ये 15 ऑगस्टपर्यंत जमा न होणार आहे. असे 4-5 योजने मिळून तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. परंतु हा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नमोचे पैसे तेव्हाच मिळणार, तुम्हाला KYC पुन्हा अपडेट करायचे आहे, कारण की काही आठवड्यानंतर पुन्हा KYC update येत असतात. शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. तर धन्यवाद. व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत नक्की येईल, कोणता फॉर्म भरायचा आहे तो अनुदानासाठी. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.